आज आपण पाहणार आहोत मिरचीचं असं लोणचं जे चवदार तर आहेच, पण वर्षभर खराब न होऊ देता टिकणारं सुद्धा आहे. त्याच्यामध्ये कोणतीही प्रिझर्वेटिव्ह किंवा कोणतीही रासायनिक प्रक्रिया न करता अगदी घरच्या मराठमोळ्या चवीचं हे लोणचं केलेलं आहे. चला तर मग सुरुवात करूया. सुरुवातीला पहा, आपल्याला मिरची निवडायची आहे. आता मिरची निवडते वेळेस आपल्याला एकदम स्वच्छ आणि ताज्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि हलक्या तिखट घ्यायच्या, म्हणजे लोणच्याची चव अजून वाढते. तर पहा, इथं आपल्याला काय करायचं आहे, मिरच्या ह्या स्वच्छ पाण्याने धुयाच्या आहेत आणि सुरुवातीला आपल्याला देठ काढून घ्यायचे नाही, स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि कोरडं झाल्याच्या नंतर देठ काढायचं. नाहीतर देठ काढल्याच्या नंतर काय होतं, मिरचीमध्ये पाणी जातं आणि ती सडायला लागते. त्याच्यामुळं आपण छान मिरच्या ह्या धुवून घेतलेल्या आहेत, एका चाळणीवर घालून घ्यायच्या. पाणी नितळून झालं की एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्या कपड्यावर ह्या घालून घ्यायच्या आणि स्वच्छ अशा ह्या पुसून घ्यायच्या. आता तुम्हाला जर वेळ असेल तर तुम्ही हे रात्रभरासाठी सुद्धा फॅनखाली अशा ठेवू शकता, पण 1 तास पुरेसा झाला, छान अशा कोरड्या होतात त्या. आता त्या कोरड्या होत आहेत तोपर्यंत आपण मसाला भाजून घेणार आहोत. तर पॅन आपण गरम झाला की त्याच्यामध्ये मोहरी घालायची आहे. तर पहा, इथं मी 2 मोहरी घेतलेली आहे, एक पिवळी आणि एक जी आपण रेग्युलर वापरतो ना काळी, ती पिवळी थोडीशी जास्त घेतलेली आहे, डाळ न घेता मी मोहरीच घेतलेली आहे. तर 3 चमच ते 4 चमच मी पिवळी मोहरी घेतलेली आहे, 3 चमच काळी मोहरी घेतलेली आहे. त्याच्यानंतर 2 चमच बडीशोप, 2 चमच जिरं आणि एक 20 ते 25 आपण घेतलेले आहे तिथं मेथीचे दाणे. आता छान मंद आचेवर याला भाजायचं आहे. 2 ते 3 मिनिट पुरेसे झाले. तुम्ही पाहू शकता एकदम मंद आचेवर भाजायचं, म्हणजे एकदम छान आणि सुवासदार हे मसाले तयार होतात. तर पहा, छान असे भाजून झालेत. आता पॅनमध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे 1 वाटी तेल. तेल छान गरम झालं, गॅस बंद करून घ्यायचा. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमच हिंग घालायचं आहे आणि 1 चमच इथं आपल्याला हळद घालायची आहे. पाहू शकता, मसाल्याच्या डब्यामधली हळद घालायची नाही, नाहीतर लोणचं खराब होतं. जे आपण वेगळी ठेवतो ना डबा भरून वर्षभर टिकण्यासाठी, तीच हळद इथं घालून घ्यायची आहे. आता याला सुद्धा थंड करण्यासाठी ठेवता आणि पहा, मिरच्या छान कोरड्या झाल्यात. आता त्याचे जे देठ आहेत ना ते काढून घ्यायचे. देठ काढून झाले, तुम्ही पाहू शकता एकही मिरची याच्यामध्ये सडलेली नाही आहे. आपल्याला सडलेली मिरची घ्यायचीच नाही, नाहीतर वर्षभर लोणचं हे टिकणार नाही. तर आता काय करायचं, मिरची घ्यायची, एकाचे 2 असे काप आपल्याला करून घ्यायचे, कैचीने करायचे म्हणजे सोपे होतात करण्याला. आणि असे का बरं करायचे, तर मसाला एकदम चांगला असा लागला जातो आणि चवीला एकदम छान लागते. तुम्हाला असे जर करायचे नसले तर त्रिकसमध्ये त्याचे काप केले तरीही चालेल, जेणेकरून मसाला हा पूर्ण पूर्णपणे त्याचा लागला गेलेला पाहिजे. तर सर्व मिरच्या ह्या कट झाल्या, मसालाही छान थंड झालेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आणि छान असा दळून घ्यायचा. मिक्सरचं भांडंसुद्धा एकदम कोरडं असं असलं पाहिजे तरच वर्षभर हे लोणचं तुमचं टिकतं. तर पहा, हे छान मसाले वाटून झाले की त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर 3 चमच इथं मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यात मिरची पावडर घालायचं आहे आणि सुरुवातीला जे लिंब दाखवले होते ना, 2 लिंबाचा रस इथं आपण घालून घेतला. तर तुम्ही इथं व्हिनेगारसुद्धा वापरू शकता. एक 1.5 ते 2 चमच व्हिनेगार वापरलं तरीही चालेल, जर लिंबाचा रस तुम्हाला वापरायचा नसेल तर. तर त्याच्यामध्ये आपण कमी तिखट आहेत म्हणून 1 चमच मिरची पावडर घालून घेतले. छान असे मसाले मिसळून घ्यायचे आणि जे तेल आहे ना थंड झालं की मिरचीवर आपल्याला घालून घ्यायचे. आता छान हलवून घ्यायचं, पूर्णपणे हे तेल सर्व भागाला लागलं गेलं पाहिजे. आता घालून झालं की आपल्याला काय करायचं, एका काचेच्या बरणीमध्ये याला भरून ठेवायचे. आणि हो, बरणी एकदम कोरडी आणि स्वच्छ असली पाहिजेत. पाण्याने 1 ते 2 दिवस पूर्वी त्याला धुवून एकदम स्वच्छ करून कपड्यांनी पुसून बाहेर ठेवायची. नंतर कोरडी झाल्याच्या नंतर हे लोणचं त्याच्यामध्ये भरून ठेवायचं आहे. आपण मिठाचं प्रमाण आणि तेलाचं प्रमाण एकदम परफेक्ट घेतलेलं आहे, त्याच प्रमाणाने हे नक्की बनवून पहा. मिरचीचं लोणचं वर्षभर असं टिकेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.